ललिताबाई देऊळकर ह्या ज्या खूप मोठ्या गायिका होत्या त्या काळच्या, ह्यांच्याबरोबर त्यांचं लग्न झालं. आणि ह्यांच्या लग्नाचा किस्सा म्हणजे अर्थात सगळी फिल्म इंडस्ट्रीज तिकडे असणार, पण आठवणीत राहिलेला किस्सा म्हणजे मोहम्मद रफी ह्यांनी ह्यांच्या लग्नामध्ये, बाबूजींच्या आणि ललिताबाईंच्या लग्नामध्ये मंगलाष्टक म्हटलं होतं. बघा, एक मुसलमान गायक आणि त्यांनी, आणि आश्चर्यचकित सगळे लोक त्या लग्नात आलेले झाले होते की मोहम्मद रफीजींनी ह्यांच्या लग्नामध्ये मंगलाष्टक म्हटलं होतं. ललिताबाईंनी लग्नानंतर मात्र आपलं गायन थांबवलं, पण त्यांचे सुपुत्र श्रीधरजी फडके हे आपल्या वडिलांचा वारसा पुढे अगदी यथार्थपणे चालवत आहेत. अतिशय उत्तम संगीतकार, गायक म्हणून ते नावाजलेले आहेतच. अनेक त्यांचीही गीतं आपल्याला आवडतात, आपल्या ओठावरती आहेत. सुलश्री ह्या नावाने बाबूजींचं जे प्रतिष्ठान होतं त्याच्या अंतर्गत त्यांनी संगीत अकॅडमी चालवायचे ते. 1980 ते 85 ह्या दरम्यान चित्रपट महामंडळाचे ते अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिलं आणि अनेक अजरामर गीतं, भावगीतं आणि सगळ्याच प्रकारची गीतं आपण त्यांची आज ह्या कार्यक्रमात ऐकतोच आहोत. पुढचं गीत जे आपल्या सगळ्यांचंच लाडकं आहे, आपल्याला ऐकवणार आहेत गणेशजी, आज राणी पूर्वीची ती प्रीत तू मागू नको.
कालचे वेड्या फुलांचे, कालचे वेड्या फुलांचे रंग तू मागू नको, आज राणी पूर्वीची ती प्रीत तू मागू नको, आज राणी पूर्वीची ती प्रीत तू मागू नको. काल ते वेड्या फुलांचे, काल ते वेड्या फुलांचे रंग तू मागू नको, आज राणी पूर्वीची ती प्रीत तू मागू नको. चांदता चाफ्या कळीचे तुटपुटीचे भेटले, सांजता चाफ्या कळीचे तुटपुटीचे भेटले, पानजाळीतून झिरपले बावरेसे चांदणे, पानजाळीतून झिरपे बावरेसे चांदणे. त्या क्षणांचे चांदण्यांचे, त्या क्षणांचे चांदण्यांचे स्पर्श तू मागू नको. आज राणी पूर्वीची ती प्रीत तू मागू नको. पाकळ्यांचे शब्द होती तू हळू निश्वासता, पाकळ्यांचे शब्द होती तू हळू निश्वासता, वाजती गात्री सतारी नेत्रपती झाकत, वाजती गात्री सतारी नेत्रपती झाकत. त्या फुलांचे त्या स्वरांचे, त्या फुलांचे त्या स्वरांचे गीत तू मागू नको. आज राणी पूर्वीची ती प्रीत तू मागू नको. काल रे वेड्या फुलांचे, काल रे वेड्या फुलांचे रंग तू मागू नको. आज राणी पूर्वीची ती प्रीत तू मागू नको. आज राणी पूर्वीची ती प्रीत तू मागू नको.